श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्यामुळे काय होतं. तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर व्हिडिओला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला माहितीच असेल. तर ज्यांच्याकडून दुर्गा सप्तशती पाठ होत नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण जर केलं तर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळत असतं. हे कोणी कोणी सिद्धकुंजिका स्तोत्राचं एक वेळेस प रोज एक वेळेससुद्धा वाचू शकता, पण तुम्हाला जर पूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं जर फळ हवं असेल तर तुम्ही रोज अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्राचं हे पठण करू शकतात. म्हणजे रोज अकरा वेळेस तुम्ही हे स्तोत्र म्हणायचं. काही जास्त मोठं नाही आहे, छोटंसंच आहे, संस्कृतमध्ये. एकदा सवय लागली ना तर तुमचं पाठसुद्धा होऊन जाईल. पण ते जर तुम्ही रोज अकरा वेळेस वाचलं ना तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळत असतं. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळे अडचणी, संकटे सगळे दूर होतात. म्हणजे एवढं हे प्रभावी स्तोत्र आहे. तुम्ही ते नवरात्रीत नऊ दिवस तर वाचूच शकता, पण तुम्ही ते जर रोज जर वाचलं ना, नित्यसेवेमध्ये जर त्याचा समावेश केला ना तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की सिद्धकुंजिका स्तोत्रांचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यात काय बदल होतात. तर ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या नेहमी धनहानी होत असते, ज्यांच्या घरात नेहमी पैसा येतो पण टिकत नाही, आर्थिक अडचणी चालूच असतात, तुम्ही कितीही मेहनत करा पण पैसा राहत नाही, तर अशा वेळी तुम्ही जर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या या सगळ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला धनलाभ होईल. मेहनत करा, देवाची साथ जर असली ना तर तुमचं सगळं व्यवस्थित होईल. तसेच तुमचे काही शत्रू असतील तर त्यापासून मुक्त मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा हे स्तोत्राचं तुम्ही जर पठण केलं ना संकल्पयुक्त, तर नक्कीच तुमच्या शत्रूपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याच्यानंतर पुढचं आहे कोर्ट कचेरी. हे जे असतं याच्यामध्ये काही अशा केसेस असतात की आपली चुकी नसताना आपल्यावर खोटी केस लावली जाते. मग अशा वेळेस तुम्ही संकल्पयुक्त सिद्धकुंजिका स्तोत्रांचं पठण करा, म्हणजे तुम तुम्ही त्या खोट्या केसमध्ये अडकलेले आहात त्याच्यातून तुमची लवकरात लवकर मुक्तताही होते. पण तुम्ही त्या केसमध्ये खरंच तुमची चुकी नस नसावी, तुमच्यावर खरंच खोट खोटी केस लागलेली असावी तरच तुम्हाला त्या त्या स्तोत्रपठण केल्याचं फळ हे मिळेल. त्याच्यानंतर पुढचं आहे की दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि देवीचा आपल्यावर आशीर्वाद असण्यासाठी सुद्धा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे केलं जातं. त्याच्यानं आपल्या घरामध्ये नेहमी सुख शांती, त्याच्यानंतर समृद्धी असावी यासाठी सुद्धा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे केलं जातं.
सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्ही जर ज्ञान मिळवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही पाच पाठ जर केले सिद्धकुंजिका स्तोत्राचे तर तुम्हाला ज्ञान प्राप्ती होते. यशकीर्तीसाठी तुम्हाला पाच पाठ करायचे आहेत. रोज देवीला एक फूल व्हायचं आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आणि ते फूल पाचव्या दिवशी पाच पाठ झाले की ते तुमच्या तिजोरीत ठेवायचं. फूल खराब झालं की ते निर्माल्यात टाकायचं. तर असं तुम्ही करा. संपत्ती हवी असेल तर यासाठी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचे नऊ पाठ हे करायचे आहेत. त्याच्यानंतर घरात सुखशांती जर हवी असं वाटत असेल तर त्याचे तीन पाठ तुम्हाला करायचे आहेत. आरोग्यासाठी आरोग्य व्यवस्थित राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे तीन पाठ हे करायचे. नोकरी जर मिळवायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला तीन, पाच किंवा सात असे पाठ करायचे आहेत. तर अशा प्रकारे घरात सुखशांती, धनासाठी सगळं व्यवस्थित व्हावं याच्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण नक्की करा. तुम्हाला अनुभव नक्की येईल आणि व्यवस्थित सेवा करा. श्री स्वामी समर्थ.